मंडळी, आता तुम्ही हा व्हिडिओ बघितलाय तो मुंबईच्या कांदिवली समतानगर भागातला आहे. या व्हिडिओमध्ये प्रवीण दरेकरांना पब्लिक घोषणा देत हाकलून लावत असल्याचं स्पष्ट दिसतंय. प्रवीण दरेकरांना नेमकं या जनतेच्या रोषाला का सामोरं जावं लागलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, झालं असं की सध्या Manoj Jarange यांच्या मराठा आरक्षण प्रश्नी चाललेल्या आंदोलनाला Manoj Jarange यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. पण या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी प्रसाद लाड आणि Pravin Darekar समोर आले. हे दोन्ही विधान परिषदेचे आमदार देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू समजले जातात. प्रसाद लाड आणि Pravin Darekar दोन्हीही मराठा समाजातून येत असले तरी त्यांनी Manoj Jarange यांना देवेंद्र फडणवीस यांच्यावर असलेल्या प्रेमाच्या पोटी सरळ सरळ टीका आणि विरोध केलाय. खरं पाहिलं तर लोकसभेत सुपडासाफ झालेल्या भाजपला मराठा समाजाविरोधात असे तीव्र आणि जहाल टीका टाळल्या पाहिजेत, कारण याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत त्यांना 100% बसू शकतो. यांच्या विरोधात मराठा समाजाकडून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मराठा समाज प्रचंड आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे इथून निमूटपणे पाय काढून घेण्यातच धन्यता प्रवीण दरेकरांनी मांडलेली. त्यामुळे भविष्यातही भाजपच्या अनेक नेत्यांना मराठा समाजाच्या तीव्र रोषाचा सामना करायला भाग पडू शकतं.